नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन मंगळसूत्रांच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण छत्तीस इंचाचे वेगवेगळे नवीन पॅटर्न्स आणि काही मिक्स अँड मॅच असे कॉम्बिनेशन्सच्या मंगळसूत्रांचे व्हिडिओ पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांना आधी सॉरी म्हणायचं आहे, कारण की बऱ्याचदा असं होतं की बरेच व्ह्युअर्स आपले फोन करतात, कॉल करतात आणि फोन उचलायला जमत नाही. पण मी पुन्हा एकदा सांगते, रिक्वेस्ट आहे माझी, शक्य असेल तेवढं व्हॉट्सअपला मेसेज करा. फोन जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा तेव्हा मी रिसीव्ह करते, पण व्हॉट्सअपला शंभर टक्के तुम्हाला रिप्लाय येईल. कधी कधी व्हॉट्सअपला सुद्धा रिप्लाय यायला उशीर होतो, पण असं पण होतं बऱ्याचदा एकाच वेळेस शंभर किंवा जास्त मेसेजेस येतात, मग तेव्हा सगळ्यांचे ॲट अ टाइम रिप्लाय देणं पॉसिबल होत नाही. तर प्लीज ऑर्डर देण्यासाठी व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट शेअर करा आणि ऑर्डर द्या. आणि बाकी तर प्रोसेस तुम्हाला माहीतच आहे, ऑनलाईन पेमेंट आहे, कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे नाही आहे, ॲड्रेस द्यावा लागतो, मग आमच्याकडनं पार्सल निघतं. सो आता व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय प्रीमियम क्वालिटीच्या मंगळसूत्रापासून सुरुवात करते. तन्मणी मंगळसूत्र आहे, डिझाईन शेप बघून घेऊ शकता. मंगळसूत्र अतिशय प्रीमियम क्वालिटीचं पेंडंट आहे, डिझाईन क्लिअर दिसेल तुम्हाला, इतकी ठसठशीत डिझाईन आहे. एक तर हे मोराचं शेप असलेलं पेंडंट आणि त्याच्यामधले बघा रुबी स्टोन किंवा मोती, सगळे जॅपनीज मोती वापरलेले आहेत. आणि हे सुंदर दिसावं म्हणून याला आपण चार लाईनमधली काळ्या मण्यांची सर लावलेली आहे. तुम्हाला दोन लाईनमध्ये हवी तर दोन लाईनमध्ये सुद्धा मिळेल, पण पेंडंट मोठं असलं की जरा ठसठशीत मंगळसूत्र दिसावं यासाठी चार लाईन हे जास्त छान दिसतं. ह्याची प्राइस असणार आहे सातशे पन्नास free shipping, seven fifty rupees free shipping. Premium quality, pure micro polish, अतिशय सुंदर पॉलिश येणार असं हे मंगळसूत्र. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घेणं कंपल्सरी आहे. नेक्स्ट लक्ष्मी पेंडंट आहे, विदाऊट इयरिंगवाली ही मंगळसूत्र अवेलेबल आहे. तीस आणि छत्तीस इंच चार लाईनमध्ये अवेलेबल असणार हे मंगळसूत्र. पेंडंटचं डिझाईन अतिशय सुंदर आणि ठसठशीत मोठं आहे, नीट बघून घ्या, क्लिअर दिसेल तुम्हाला हे पेंडंट. अतिशय मस्त पेंडंट आहे. प्राइस असणार आहे सेवन फिफ्टी रुपीज फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे मंगळसूत्र, पूर्ण गोल्डन, तीस किंवा छत्तीस इंच अवेलेबल आहे. नेक्स्ट अगेन तसंच प्रीमियम क्वालिटीचं मायक्रो पॉलिशमधलं मंगळसूत्र आहे, सूर्यमुखी मंगळसूत्र आहे, पूर्ण डायमंडचं काम आहे. छोटंसं मध्ये हे एकदम इथे मध्ये लक्ष्मीचं असं छोटंसं पेंडंट म्हणजे असं चिन्ह आहे आणि बाजूने संपूर्ण हे सूर्यमुखी पेंडंट. प्राइस असणार आहे सातशे पन्नास रुपये free shipping, seven fifty free shipping. तीस आणि छत्तीस दोन्ही इंचेसमध्ये अवेलेबल आहे.
नेक्स्ट ठसठशीत पेंडंट आणि त्याच्यासोबत इयरिंग्स आहेत. पेंडंट आणि इयरिंग आधी बघून घ्या. आता त्याला लावलेली लाईन पहा. लाईन अतिशय मस्त लावली आपण थोडीशी मॅट फिनिशमध्ये. पहिले तीन बॉल्स आहेत आणि नंतर तीन चैनमध्ये हा पार्ट आहे. काळे मणी, मग चैन आणि मध्ये मध्ये हे हायड्रो क्रिस्टलवाले मणी आणि पुन्हा हीच लाईन अशी. छत्तीस इंच प्रॉपर लेंथवाला हे मंगळसूत्र आहे. प्राइस असणार आहे चारशे पन्नास रुपये free shipping, four fifty free shipping. अतिशय सुंदर दिसतं हे पेंडंट, मोठं आहे आणि छान वाटतं. कानातले सुद्धा तेवढेच छान असे प्रीमियम साईजचे आहेत. अतिशय सुंदर अशी वाटी आहे आणि त्याला तीन लाईनचं कॉम्बिनेशन आपण केलंय. कानातल्या सकट येणार हे मंगळसूत्र. क्लिअर दिसतंय. अतिशय सुंदर वाटी तीन लाईन मध्ये. सुरुवातीला असा पाईपचा सेक्शन आहे, मग मध्ये ह्या तीन चैन आहेत, पुन्हा पाईप सेक्शन, पुन्हा चैन, असं कंटिन्यू आहे. छत्तीस इंच मंगळसूत्र जाणार. बघा तीन लाईन मध्ये पण किती छान आणि सोबर डिझाईन दिसते. म्हणजे खूप जास्त एक्झॅजरेशन नाहीये, खूप जास्त अतिपणा नाहीये, नेमकीच डिझाईन आहे. प्राइस असणार आहे साडेचारशे रुपये free shipping, four fifty free shipping मध्ये जाणार आहे मंगळसूत्र. अतिशय नाजूक आणि नेमकं मंगळसूत्र आणलंय. काही जणींना खूप नेमकं आणि सोबर घालायचं असतं, वाटी नको आहे म्हणून पेंडंट हवं असं बऱ्याचदा रिक्वायरमेंट असते. तर पेंडंटचं डिझाईन बघा, सिम्पल नेमकंच असं ट्रेडिशनल पेंडंट असतात बऱ्याच जणींचे. आणि त्याला लाईन पण किती सोबर लावली आहे बघा. तीन लाईन मध्ये आहे, मध्ये चैन असणार आहे आणि बाजूने काळ्या मण्यांचं काम आहे. जास्त गोल्डन पार्ट नाहीये. अतिशय सिम्पल सोबर मंगळसूत्र. प्राइस आहे तीनशे पन्नास रुपये free shipping, three fifty free shipping मध्ये येणार आहे मंगळसूत्र. ह्याच पॅटर्नमध्ये आणखीन दोन मंगळसूत्र आहेत, ती देखील दाखवते आता वेगवेगळ्या पेंडंटला लावून. प्राइस आहे three fifty free shipping, thirty six inches. Same पॅटर्नमध्ये तशीच लाईन आणि तसंच पेंडंट. पेंडंटच्या साईजेस ना थोड्या छोट्या आणल्या आहेत कारण की लाईन खूप मोठी नाहीये, त्याच्यामुळे छान वाटतं हे सुद्धा. हे पेंडंटचं डिझाईन बघून घ्या, छान पेंडंट आहे अतिशय. खाली असं सुंदर ते पंख्यासारखं डिझाईन आलं आहे त्याला आणि लाईन तशीच, मध्ये चैन आणि बाजूने दोन्ही साईडने काळे मणी. सिंपल सोबर, नेमकेच कार्यक्रमांना घालायचे असेल तरी बघा किती छान वाटणार हे मंगळसूत्र. तीनशे पन्नास रुपये free shipping, thirty six inches full length mangalsutra छत्तीस इंचामध्ये येणार. आणि तिसरं डिझाईन बदाम शेपचं किंवा पान शेपचं जे पेंडंट आहे, ओके, छत्तीस इंच मंगळसूत्र, पान लावलंय, वाटी नाहीये. Thirty six inches full length mangalsutra, price असणार आहे तीनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. नेक्स्ट छत्तीस इंच मंगळसूत्रच आहे, पण थोडंसं मोठं, आगरी कोळी स्टाईल, पाच लाईनमध्ये. ॲक्च्युली छत्तीस इंचापेक्षा थोडं जास्तच जाईल, अडतीस इंचापर्यंत जाईल हे मंगळसूत्र. पेंडंट किती सुंदर आहे बघा, आणि त्याला तसेच मोठे असे इयरिंग्स. पाच लाईनमध्ये हा पाईपवाला सेक्शन, मग इथे चेन, पुन्हा पाईपवाला सेक्शन, पुन्हा चेन. प्राइस असणार आहे पाचशे ऐंशी रुपये free shipping, five eighty free shipping rupee. Thirty six इंचेसपेक्षा थोडंसं जास्तच आहे. पाचशे ऐंशी रुपयाचं हे मंगळसूत्र आहे. नेक्स्ट मंगळसूत्र सिंपल आणि सोबर डिझाईन, चार लाईनमध्ये सुंदर अशी वाटी लावली आपण त्याला. काळे मणी, मग काळे आणि गोल्डन मणी, मग मध्ये पुन्हा गोल्डन, पुन्हा तसाच पॅच सेम. चारशे रुपये फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे हे mangalsutra, four hundred free shipping. ह्याचा हाईट ऑलमोस्ट छत्तीसच आहे. नेक्स्ट त्याच पॅटर्नमध्ये आहे, थोडासा फरक आहे, अगदी स्लाइट डिफरन्स, म्हणजे तुम्ही एकमेकांना ऑप्शन म्हणून पण हे मंगळसूत्र घेऊ शकता. वाटी तशीच लावली आपण आणि चार लाईन मधलं मंगळसूत्र, काळे मणी, मग गोल्डन मण्यांचा पॅच, पुन्हा काळे मणी, गोल्डन मणी, कंटिन्यू अशीच लाईन आहे. छत्तीस इंच आहे मंगळसूत्र हे. जेव्हा मी छत्तीस इंच मंगळसूत्र सांगते ना, तेव्हा कधी कधी असं होऊ शकतं की एखाद्या मंगळसूत्राच्या डिझाईनमध्ये एखादी साईज कट येते, कधी कधी थोडी जास्तही येते, म्हणजे छत्तीस म्हणाले आणि सदतीस आलं, छत्तीस म्हणाले आणि कधी कधी पस्तीस वगैरे पण येतं, कधी कधी चौतीसही येतं. तर ते साईज जशी येईल तशी आहे. तो हे तर मला छत्तीसच दिसतंय. सो कधी कधी असं साईजचा इश्यू येऊ शकतो, कारण की ते मॅन्युफॅक्चरिंगमध्येच तसं असतं. ह्याची देखील प्राइस आहे चारशे रुपये free shipping, four hundred free शिपिंगमधलं हे मंगळसूत्र, चारशे रुपये free shipping, thirty six inches वाटीवाला मंगळसूत्र आहे. काळे आणि गोल्डन मण्यांचं हे कॉम्बिनेशन अतिशय छान आहे. नेक्स्ट वाटीची डिझाईन थोडीशी बदलली आहे बघा, यावेळेस नवीन वाटी आली आहे.
आणि त्याला गोल्डन आणि काळ्या मण्यांचं कॉम्बिनेशन असलेली डमरूवाली लाईन लावली आपण. इथे मध्ये तीन तीन लाईन आहेत, ह्याचे डमरूवाले मणी आहेत, पुन्हा ही लाईन. खूप ट्रेंडी लाईन्स आहेत ह्यांच्या, खूप ऑर्डर्स असतात रेग्युलर बेसिसवर. प्राइस असणार आहे साडेचारशे रुपये फ्री शिपिंग. अतिशय सुंदर मंगळसूत्र विथ इयरिंग्ज येणार आहे. बऱ्याचदा स्त्रियांना मंगळसूत्रासोबत कानातले आलं तर बरंच वाटतं, म्हणजे बरं पडतं, वेगळे कानातले घ्यावे लागत नाहीत. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला ह्याचा ऑलरेडी एक रील टाकलाय. अतिशय सुंदर असं तीन लेअरचं मंगळसूत्र आलंय. ह्याला मोहनमाळीचं कॉम्बिनेशन असतं. हे बघा, फॅन्सी मंगळसूत्र आहे, अतिशय सुंदर. असं दाखवते म्हणजे तुम्हाला क्लिअर कळतील. अशा तीन लाईन मध्ये येतं हे मंगळसूत्र. मध्ये गोल्डन मणी आहेत आणि साईडला इथे आणि इथे बघा लाल कलरचे मणी आहेत. आणि हाच पॅच जेव्हा वरती जातो म्हणजे खाली तीन लेअर, मग काळे मणी, मग इथे ग्रीन मणी आहेत आणि पुन्हा गोल्डन मणी आणि वरती ही चेन. छत्तीस इंच मंगळसूत्र येणार आहे, थोडंसं मोठंच जाईल ह्याच्यामुळे. फुल लेंथ मंगळसूत्र, प्राइस असणार आहे तीनशे पन्नास रुपये, थ्री फिफ्टी रुपीज. आजच्या व्हिडिओमध्ये ही मंगळसूत्र मी दाखवली ती तुम्हाला कशी वाटली ही नक्की सांगा. व्हिडिओ बघताना जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑर्डर देण्यासाठी स्क्रीनशॉट कंपल्सरी आहे, तर स्क्रीनशॉट शेअर करूनच तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक करा. Thank you.